हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. नवरात्र आहे, तुम्हा सर्वांनाच नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. विक्रोळीची दुर्गा माता इथे आलेलो आहोत आणि स्मिता माझ्यासोबत आहे. कशी आहे?
खूप छान. आणि तुला इकडे बघून खूप छान वाटतंय.
अगदीच. आणि मंगळागौर एवढा छान खेळलेस, आता कसं वाटतंय?
<laughs> छान वाटतंय. मंगळागौर खेळायला मजा येते, म्हणजे त्यांचा उत्साह बघून आपल्याला थोडंसं असं दाखवल्यानंतर लक्षात येतं की अरे ही ऊर्जा गरजेची आहे आणि असं थोडंसं मिक्स होऊन थोडंसं खेळणं पण गरजेचं आहे, कारण हा देवीचा जागर आहे आणि या जागरामध्ये पार्टिसिपेट व्हायला मिळतंय, खूप महत्वाची गोष्ट आहे.
I know, I know. अगदीच. आणि मला हे सगळ्यांना सांगायचंय, हा तिचा आत्ताचा आजच्या दिवसातला तिसरा इंटरव्ह्यू आहे, पण देवीच्या चरणी आल्यानंतर एक थोडीशी वेगळी ऊर्जा येते किंवा एक वेगळं स्पिरिट येतं. तर दरवेळेस येतं, काय तुझी काय प्रचिती आहे किंवा तुला कसं वाटतं नेहमीच?
नेहमीच अर्थात आपल्याला देवी जे 9 दिवस आपल्याला असतात, देवीचा जागर करायचा असतो. महिषासुराचा वध केल्यानंतर देवी हा जो काही 9 दिवस ती आराम करते आणि आपण जागर करत असतो. तर मला असं वाटतं की त्यामध्ये ना आपल्या सगळ्या स्त्रियांना एक वेगळी ऊर्जा मिळत असते. कित्येक जणी पायात चप्पल घालत नाहीत, उपवास असतो, पण तरी सुद्धा इथे येऊन मंगळागौरीचे कार्यक्रम करतायत किंवा मग संध्याकाळी दांडिया खेळायला जातात. आपल्या मराठी संस्कृतीमधल्या पण खूप दांडिया आहेत इथे, मी बघत आली आता. सो एवढा सगळा उत्साह येतो कुठून, मला असं वाटतं ते देवीच देत असते आपल्याला एनर्जी.
अगदीच अगदी. त्यांनी एक छान सुंदर चित्रपट येऊ घातलाय तुझा आणि आवलीची भूमिका म्हणजे तीही आपण तिला देवीच्या जागी ठेवतो किंवा आपण तिला पुजतो किंवा आपण मानतो त्या व्यक्तीला, कारण का त्यांनी खूप केलंय आपल्यासाठी आणि त्यांनी त्या सगळ्या प्रवासात जी साथ दिली आहे, काय सांगशील ती भूमिका करताना आणि आज इथे नवरात्रोत्सवात येताना?
तुला माहितीये का, आम्ही आता देहूला गेलो होतो आणि मी देहूला मुळात पहिल्यांदा गेले होते. तिथे संत तुकारामांचं एकतर आहेच आहे त्यांचं प्रतिकृती असलेलं असं, आणि विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा आहे, आणि संत तुकारामांच्या मूर्तीच्या बाहेर आवलीची सुद्धा आता तिथे मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि ती बघितल्यानंतर मला एक वेगळी चेतना मिळाली. मला असं वाटलं की ती काहीतरी शक्ती आहे, कारण कितीही संत तुकारामांना ती त्यांच्यावर किती खाष्टपणे वागली असली तरी सुद्धा नंतर जेव्हा तुकाराम गेले त्यानंतर आवलीनी संपूर्ण तो कारभार सांभाळला होता. ते विठ्ठल मंदिर सांभाळलं, तिचे जे शेवटचे पुत्र आहेत त्यांचे संत तुकाराम आणि आवलीचे पुत्र नारायणराव, त्यांनी तो सगळा वारसा पुढे नेला. अभंग, कीर्तन, नंतर वारी पण नेली. तर ह्या सगळ्यामध्ये शेवटी तिचं पार्टिसिपेशन खूप होतं आणि अनन्यसाधारण असं महत्व आहे आवलीला, कारण आवली व्यवहारिकदृष्ट्या खूप पक्की होती आणि तिला संसार हवा होता आणि म्हणून तिचा तो सगळा त्रागा होता, खरं सांगायला गेलं तर.
अगदीच. पण तुकोबारायांवर इतकी संकटं आली आणि अवली अगदी सावलीसारखी त्यांच्यासोबत उभी होती अगदी शेवटपर्यंत. तुझ्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती आहे त्याच्यासाठी तू शेवटपर्यंत सावलीसाठी सारखी उभी आहे, मग ती कोणी असू शकते?
कबीर <laughs> माझा मुलगा, मी कायम त्याच्यासाठी सावलीसारखी उभी राहीन, आत्ता आहे आणि आयुष्यभर राहीन. आणि त्यासाठी माझा प्रयत्न असेल की मी त्यासाठी सदृढ राहणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना मोठं होऊन आणि त्यांना जर आपल्याला मदत करायची आहे तर आधी आपण व्यवस्थित स्वतःला ठेवणं फार गरजेचं आहे. पण मला त्याच्यासाठी असं सावलीसारखं कायम उभं राहावं असं वाटेल आणि त्याची प्रगती बघायला खूप आवडेल. त्याच्यासाठी कधीही त्याला माझी गरज लागली तर मी तेव्हा त्याच्यासाठी असेल.
अगदीच. आणि आपल्या देशावर एक संकट आलेलं फार आधी आणि आपण ऑपरेशन सिंदूर केलेलं, त्याची सजावट इथे आहे आणि फार सुंदर केलं यांनी. अशा वेळेला जेव्हा देशावर संकट येतं तेव्हा स्त्री किती ठामपणे उभी राहते हे आपण सगळ्यांनीच पाहिलंय. या सगळ्याबद्दल काय सांगशील स्मिता? आणि तुझ्या या सगळ्या कारकिर्दीमध्ये तू इतकी स्वतःसाठी ठामपणे प्रत्येक तुझ्या आयुष्याच्या टप्प्यावर उभी राहिली आहेस. हे कंपॅरिझन थोडंसं ऑड वाटेल, पण आपण कुठे ना कुठे स्वतःसाठी फार ठामपणे उभे राहतो. कळत नकळत जर कोणी आपल्या मागे नसेल तर आपण स्वतः उभे राहतो. त्या स्त्रियांना काय सांगशील ज्या खूप खचून जातात फार छोट्या गोष्टींवरून, की अजून खूप संकट बघायची आहेत किंवा अजून खूप खूप काही येणार आहे आयुष्यात, त्यांना काय धीर देशील?
मुळात तू जसं म्हणालीस आता, ही जी अमाप असं तिच्याकडे जी ऊर्जा आहे स्त्रीकडे, ती तिच्याकडे जन्मजात आहे आणि ती पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. त्यामुळे ती करती करती घरातली पण आहे आणि घराच्या बाहेर सुद्धा आहे. आता आपण ते प्रूव्ह करतो आहोत. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या पद्धतीनं या उभ्या राहिल्या आणि त्या ज्या पद्धतीनं रिप्रेझेंट करत होत्या, ते किती अभिमानास्पद आहे. आणि तसंच मला असं वाटतं अगदी छोट्या उदाहरणापासून ते मोठ्या उदाहरणापर्यंत, म्हणजे कल्पना चावलापर्यंत पण जायला, छोटी जी घर सांभाळते ते घरधणी जी आपण जिला म्हणतो, गृहिणी जी आहे, ती सुद्धा एक तिच्या पद्धतीनं लढत असते आपल्या कुटुंबासाठी. आणि तिच्यामध्ये ना ती इतरांना देण्याची ते काय म्हणतात सहनशीलता, ते अर्पण करणं, हे सगळं तिच्या ठाई आहे. पण त्याचबरोबरीनं तिनं स्वतःला सुद्धा कुठेही कमी न लेखता तेवढंच महत्व, तेवढीच प्रायोरिटी द्यायला हवी, जी आता मला असं वाटतं आजकालची स्त्री द्यायला लागलेली आहे. आणि ही मीच देवी चरणी हीच प्रार्थना करीन की ही शक्ती प्रत्येक स्त्रीनं आपल्यामधली ओळखायला हवी आणि तशी बुद्धी तिला येऊ दे.
अगदीच. आणि एक अगदीच शेवटचा प्रश्न की देवीसमोर आपण नेहमीच हात जोडून बऱ्याच गोष्टी मागत असतो आणि आपण सगळेच भक्त फक्त मागतच असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण आज जर मी स्मिताला विचारलं की स्मिताला सगळ्या स्त्रियांसाठी एक पॉवर देवीने द्यावी तर ती कोणती असेल?
<laughs> मला असं वाटतं स्वतःच्या मनातली गोष्ट ही ओळखून आणि तिला जे आवडतं त्या गोष्टीचा आदर करून तिनं आता समाजामध्ये वावरायला हवं. त्यामुळे आपल्याला जे आवडतं, आपण जे शिक्षण घेतलेलं आहे, आपल्याला ज्याच्यात करिअर करायचं आहे, आपले जे विचार आहेत, या गोष्टींचा आधी आपण रिस्पेक्ट करायचा आणि त्याला प्रायोरिटी द्यायची.
अगदीच खूप मस्त. आणि thank you so much विक्रोळीची दुर्गा माता या मंदिरात तू भेट दिलीस, कारण का मला माहिती आहे तिचा स्केड्यूल खूप टाईट आहे, सगळीकडे तुझं प्रमोशन सुरू आहे, पण तू अगदी आवर्जून आलीस आणि इकडे सगळ्या बायकांसोबत तू मंगळागौर पण खेळलीस, तो एक चेरी ऑन केक होता. तर thank you so much and all the very best.
Thank you so much. Ramakrishna Hari.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.